शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना वाढलेल्या थंडीत उशिरा गोडीबार छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये दोडा अवस्था ते फ्लॉवरिंग स्टेज साईज त्या ठिकाणी, म्हणजे थोडक्यात आजचा व्हिडिओचा विषय उशिरा गोडीबार छाटणी केलेल्या बागांमध्ये दोडा ते फ्लॉवरिंग स्टेज उशिरा येत आहेत. मग त्यासाठी आपण दोडा ते फ्लॉवरिंग पासिंग पर्यंत इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून या थंडीमध्ये स्टेज ह्या उशिरा येत आहेत. याच्या अगोदरच्या जर 20-25 दिवसाच्या छाटण्यांचा विचार केला तर 45-48 दिवसाला पूर्ण पासिंग होतं आणि नोव्हेंबरच्या 4-5 तारखेला असेल 10 तारखेला छाटणी केलेले जे प्लॉट आहे तिथं 40-42 दिवस होत आहेत तरी फ्लॉवरिंग सुरू होत नाही. ते प्लॉट जवळजवळ 55-56 दिवसाला पासिंग करतील. मग ती एकसारखी पासिंग होण्यासाठी जीएच्या फवारण्या कशा कशा घेतल्या पाहिजे, फ्लॉवरिंग सुरू व्हायच्या अगोदर आपण भुरी रोगासंदर्भात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण 4 नोव्हेंबर 2025 ला गोडीबार छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव बंडू राजाराम काशीद, राहणार सोनंद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
9561210795.
आपला Doctor Kisanची किती दिवसापासून ओळख आहे तुम्ही?
Doctor Kisanची माझी 6 वर्षापासून ओळख आहे माझी.
6 वर्षापासून तुम्ही मार्गदर्शन घेत आलात.
हो, एकदम चांगले रिझल्ट आहेत.
काय वाटलं तुम्हाला?
आजपर्यंत आम्ही तीच शेड्यूल फॉलो करत आलेलो आहे. अजून इथून पुढे तेच फॉलो करणार.
आता आपण जर बघितलं मित्रांनो, हे बघा, ही जी स्टेज आहे आज म्हणजे साधारणतः 41वा दिवस आहे, बरोबर ना?
हां, 41 दिवस आहे.
कुठंतरी आत्ताशी फुल उमलायला सुरुवात केली, म्हणजे दोडा अवस्थेतून बाहेर निघायला सुरुवात केली. मग जर 10-15% त्या ठिकाणी फ्लॉवरिंग अवस्था, त्याच्यानंतर 50% फ्लॉवरिंग अवस्था आणि 90-95% फ्लॉवरिंग अवस्था, या तीन ठिकाणी आपल्याला जीएचे स्प्रे करायचे. त्यातला पहिला 15% 20% म्हणजे ही जी स्टेज आहे याच्यानंतर 3-4 दिवसांनी इथं दाखव दादा, तुझ्या जवळ घडे बघतो. हा, ती स्टेज जर तुमच्या बागेत असेल तिथून तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुम्हाला जीएचा स्प्रे करत असताना वरच्या पाकळ्यांमधलं अंतर वाढवायचंय. गडाचा सांगाडा तर इथं तयार झालेला आहे, पण आपल्याला मण्याचा पॉईंट देखील मिळवायचा आहे. तिथं तुम्हाला घ्यायचं आहे जीए 3 ग्रॅम म्हणजे 15 ppm, Arya 500 milli, Antracol 500 gram, magnesium sulphate किंवा झिंक सल्फेट. झिंक सल्फेट घ्याल तर 250 ग्रॅम घ्या, मॅग्नेशियम सल्फेट घ्याल तर 500 ग्रॅम घ्या. हा स्प्रे झाला 10-15% फ्लॉवरिंग अवस्थेत. लगेच 45-50 3 दिवसांनी पुढचा स्प्रे घेत असताना जीए 2 ग्रॅम, IAA 2 gram, Z78 500 gram आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम असा स्प्रे करा. मध्ये एखादा ॲमिस्टारचा स्प्रे करा, 3-4 दिवसांनी लुनाचा एक स्प्रे करा, कारण या थंडीमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करून घ्यायचंय. ॲमिस्टारचा स्प्रे झाला, एक मध्ये एखादा चांगला कीटकनाशक डेलिकेटचा स्प्रे करा, कुमानेल स्कोरचा एखादा स्प्रे करा.
त्याचप्रमाणे जसंही तुमचं 60-70% फ्लावरिंग अवस्था असेल तिथं तुम्हाला लुनाचा एक 100 मिलीचा स्प्रे करून घ्या. कूज होऊ नये म्हणून तिथं तुम्हाला ॲग्नॉर 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम किंवा टचअप 500 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आणि त्याच दरम्यान जसं फ्लावरिंग सुरू होतं तुमचं तिथं विगर वाढते आणि दव पडतंय, अशा वेळेस कूज होऊ नये म्हणून जमिनीतून तुम्हाला त्या ठिकाणी एकरी 5 किलो 0-60-20 देऊन घ्यायचंय. आणि फ्लावरिंग अवस्था सुरू होते मग पाण्याचा ताण देऊ नका, कारण दव पडतंय म्हणून पाण्याचा ताण दिला तर तिथं गळ होऊ शकते, कूज देखील होऊ शकते, म्हणून पाणी योग्य प्रमाणात त्या ठिकाणी सुरू ठेवणं गरजेचं आहे. काशीद साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. गेल्या 4-5 वर्षापूर्वी तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर करायला सुरुवात केली, तुमच्या गावात बरेचसे प्लॉट आजही रजिस्टर आहेत, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहे. महत्वाची गोष्ट की वारंवार व्हिजिट तर होत नाही. सुरुवातीला 1-2 वर्ष मी 2-3 वेळा आलो, त्यानंतर मध्ये 2 वर्ष तुमच्या गावात येऊ शकलो नाही, तरी देखील तुम्ही डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेताय, डॉक्टर किसानला फॉलो करताय, याच्या पाठीमागं काय कारण असेल?
बरोबर. कारण म्हणजे सर, आतापर्यंत आम्हाला खूप शेड्यूल चांगला आवडलेला आहे. पॉईंटच्या बाबतीत कधीही मागे पडलेलं नाही आणि हार्वेस्टिंग बी चांगल्या प्रकारे होते.
चांगल्या प्रकारे होते. आणि खर्चाची तुलना केली तर
खर्चाच्या बाबतीत म्हणजे इतरापेक्षा खर्च कमी आहे.
नक्की शेतकरी बांधवांना तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल, या वाढत्या थंडीमध्ये ही जी वाढलेली थंडी आणि उशिरा केलेली गोडीबार छाटणी, जिथं दोडा अवस्था सुरू झाली किंवा काही ठिकाणी 15-20% फ्लावरिंग अवस्था आहे, तिथं लवकर पासिंग होत नाही, त्यासाठी या 3 जीएच्या आणि 95% फ्लावरिंग म्हणजे घड जर असा हातात घेतला, असा हातात घेऊन बघायचा, कुठंतरी हातावर एक मणी पूर्ण पासिंग झालेला अगदी बाजरी दाण्यापेक्षाही बारीक दिसेल पण मणी येतोय, तिथं तुम्ही सेटिंग स्प्रे करून घ्या.
हां.
एकरी 18 ग्रॅम जीए घ्यायचा, तिथं एकरी 18 ग्रॅम जीए, 1 litre long size, 1 litre टेककॅल. टेककॅल घेण्यापाठीमागचं कारण घड तुमचा लुसलुशीत राहणार, घडाचा आतमधला दांडा जाड होणार नाही, घड हा लवचिक राहील, वाढलेल्या थंडीत कडकपणा येणार नाही आणि त्यामुळे मण्याचा पॉईंट चांगला मिळेल, मण्याची साईज चांगली होईल. लक्षात घ्या, सेटिंग स्प्रे झाल्यानंतर युरिया सल्फरचे 2 स्प्रे जर केले तर चांगली नैसर्गिक गळ होईल, थिनिंगची वेळ तुमच्याकडे येणार नाही आणि सल्फरमुळे भुरीचा देखील फायदा त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये तुमचा होईल. जसंही सेटिंग होईल दुसऱ्या दिवशी बागेला भरपूर पाणी द्या, तिथं एकरी 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या. युरिया सल्फरचा स्प्रे झाला, मोएंटो ओडी किंवा मोएंटो एनर्जीचा स्प्रे त्या ठिकाणी जर घेतला तर आपल्याला मिलीबगच्या संदर्भात चांगलं काम त्या ठिकाणी होईल. त्यानंतर पूर्ण मणी बाहेर आलाय, मण्याचा पॉईंट दिसतोय, गव्हाच्या आकाराचा मणी, तेव्हा तुम्हाला दुसरा मोठा जीए द्यायचा आहे, म्हणजे सेकंड स्प्रे, सेकंड डीप ज्याला आपण म्हणतो, ती सेकंड डीप करताना तुम्हाला एकरी 30 ग्रॅम जीए, 1 लिटर वरद बायोटेकचं सोना स्टार 1 लिटर, मण्याचा पॉईंट लॉंग साईज नंतर परत वाढवायचा आहे, सोना स्टार घ्यायचा आहे 1 लिटर, परत एकदा टेककॅल आणि तिथं ॲजिटेक CPPU 500 milli किंवा चांगलं CPPU बिरियॉन घेऊ शकतात तुम्ही, ॲजिटेक घेऊ शकतात 500 मिली, टेककॅल 1 लिटर, तिथं 1 किलो युरियाचा वापर करायचा आहे. त्या सेकंड डीपमध्ये 1 किलो युरिया घ्यायचा आहे.
जेणेकरून बारीक तुमचं जे काही मणी असतील शॉर्टबेरीचे ते गळून जातील आणि चांगला पॉईंट आणि चांगलं लस्टर, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी चांगला लवचिकपणा तुम्हाला मिळेल. आणि परत एकदा सेकंड डीप केल्यानंतर एकरी 50 किलो 24-24-0 देऊन घ्यायचंय, बागेला भरपूर पाणी द्यायचंय. इथपर्यंतच आजचा हा व्हिडिओचा विषय होता. खरं तर विषय असा होता की स्टेजेस लेट येत आहेत, या वाढत्या थंडीमध्ये स्टेजेस थांबले आहे, म्हणजे बागच थांबून गेलेली आहे, वेलीचं काम त्या ठिकाणी थांबलंय. त्याच्याकरता जमिनीच्या माध्यमातून वेलींना अपटेक करण्यासाठी तिथं एकरी 1 लिटर प्लॅटिनम, एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम टच ऑफ, 2 किलो गूळ आणि 3 किलो 12-6-22. या जर दोडा अवस्था, फ्लॉवरिंग अवस्था असेल आणि तिथं तुम्हाला वाटतंय की वेलीने पूर्ण काम थांबवलंय, स्टेज पुढं सरकतच नाही, आज आलो तरी तसंच दिसतंय, उद्या आलो तसंच दिसतंय, परवा आलो तसंच दिसतंय, त्या ठिकाणी जर स्टेज हळूहळू सरकते तर तिथं देऊ नका, पण स्टेज थांबल्यासारखे वाटत असेल तिथं हे ॲप्लिकेशन मात्र 100% करून घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.